ही लढाई माननीय Narendra Modi जी यांना प्रधानमंत्री बनवायचं आहे की सव्वीस पक्षाची खिचडी, त्या खिचडीला जागा द्यायची आहे, याची खऱ्या अर्थाने ही लढाई आहे. महाराष्ट्राच्या विकासामध्ये आणि महाराष्ट्र उभा करण्यामध्ये ज्या लोकांचं नाव आपण घेतो अशा लोकांच्या नावामध्ये अग्रणी नाव असलेलं हे लोकनेते बाळासाहेब देसाईंचं नाव. आणि आपण शंभूराजे म्हणालात की त्यांना पद्म पुरस्कार मिळाला पाहिजे, निश्चित मी तुम्हाला सांगतो, मी स्वतः त्या संदर्भात केंद्र सरकारकडे मागणी करेन आणि विनंती करेन. दोन हजार चौदाला सरकार आल्यानंतर मोदी साहेबांनी या जिल्ह्याकरता इतक्या मोठ्या प्रमाणात आम्हाला निधी उपलब्ध करून दिला. उरमोडी असेल, जे कटापूर असेल, वसना वगणा असेल, आता बोंडारवाडी असेल, उरमोडी असेल, टेंभू असेल, जे कठापूर असेल, सगळ्या भागामध्ये जेवढ्या योजना होत्या या सगळ्या योजना बंद पडलेल्या होत्या. त्या काळामध्ये खरं म्हणजे संधी होती, कारण हे खरं आहे की मुंडे साहेब असताना कृष्णा खोऱ्याचं नियोजन झालं, पण दुर्दैवाने मध्ये आम्ही विरोधी पक्षामध्ये होतो. मला आठवतं शंभूराजे आम्ही किती संघर्ष करायचो, पण कुठेतरी लोकांना गृहीत धरलं जायचं आणि यांचं काम केलं तरी आपले, नाही केलं तरी आपले. आणि अनेक वेळा तर आम्हाला अशी देखील परिस्थिती पाहायला मिळाली की राज्यकर्त्यांची मानसिकता होती, अरे सगळं करून टाकलं तर आपल्या मागे येणार कोण, आणि म्हणून हे सगळे सिंचन प्रकल्प रखडलेले होते.
तप, त्याग, ज्ञान, सेवा आणि शील इत्यादी गुणाची कवच कुंडल लाभलेला बुद्धिवंत आणि बलवंत नेता देवेंद्र भाऊ आपल्याला संबोधित करतील.
साताऱ्यामध्ये अजून एक सभा चालली आहे.
मी बाबांना विचारलं, म्हटलं बाबा जरा विचारा ना, पहा ना तिथे किती आहे. बाबांनी माहिती घेतली, या कोपऱ्यात जेवढे लोक बसले आहेत तेवढी सभा तिकडे चालली आहे आणि मैदान भरून ही सभा इकडे चाललेली आहे. आपली एक महायुती या ठिकाणी आहे. दुसरीकडे काय आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहे. दोन ध्रुव आहेत, एकीकडे मोदीजी आहेत, एकीकडे राहुल गांधी, दुसरा चॉईसच नाही आहे. पवार साहेब काही प्रधानमंत्री होणार नाही, उद्धव ठाकरेंचा प्रश्नच उठत नाही. त्यामुळे महाराजांना मत दिलं की मोदीजींना मिळतं, इतर कोणाला मत दिलं तर राहुल गांधींना मिळतं. I also love you. आपल्याला काय सांगितलं जायचं? इकडच्या लोकांना सांगितलं जायचं विदर्भाचा अनुशेष आहे म्हणून तिकडे पैसे देतोय, तिकडच्या लोकांना सांगायचं इकडे पैसे देतोय, ना इकडे मिळायचे ना तिकडे मिळायचे. आम्ही सांगितलं विदर्भातही काम करून दाखव आणि पश्चिम महाराष्ट्रातही काम करून दाखव. सातारा, सांगली आणि सोलापूरच्या दुष्काळी भागामध्ये आज पाणी पोचत आहे, कारण या ठिकाणी मोदीजी होते, मोदीजींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी होता.